बुलढाणा शहरालगतचं येळगाव डॅम या ठिकाणी 14 एकर परिसरामध्ये मी पर्यटनाच्या माध्यमातून 25 कोटी रुपये हे त्या ठिकाणी आम्ही मंजूर करून घेतले. 5-5 कोटीचे दोन इन्स्टॉलमेंट आम्हाला पडले. आमचं काम पण त्या ठिकाणी चालू आहे. 100 वर्षापूर्वीचा भारत, जिवंत भारत कसा होता, हा याची रचना त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे एखादा शेतकरी बैलबंडी करून जातो, तो जिवंत बैलबंडीसह, जिवंत म्हणजे स्टॅच्यू, सगळ्या प्रकारचं मागचं जीवन 100 वर्षाआधी कसं होतं तसंच्या तसं एक पूर्ण गाव हे त्या ठिकाणी बसवलं जाणार आहे. त्याच्यामध्ये भूलभुलैया आहे, त्याच्यामध्ये बगीचा आहे, त्याच्यामध्ये वॉटर पार्क आहे सर्वात मोठा, त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट सेंटर आहे, वॉकिंग ट्रॅक आहे, रनिंग ट्रॅक आहे, योगा सेंटर आहे, योगा पार्क आहे आणि धरणामध्ये पॅराग्लायडिंगसुद्धा त्याच्यामध्ये आहे. यासाठी 25 कोटीचे 5 टप्पे पाडले गेले. माझा आग्रह असा होता की तुम्ही 25 टक्केचे 25 कोटीचे 5 टप्पे पाडा, पण प्रत्येक 25 कोटीला टोकन अमाऊंट म्हणून किमान तुम्ही 10-10%, 20% पैसे द्या, जेणेकरून सर्व काम एकासोबत आम्हाला करता येईल. पण सगळ्या अधिकाऱ्यांची मानसिकता खूप खराब असते. पहिला टप्पा करा, मग पुढचा करा. मी म्हटलं काय 25 वर्ष करत बसायचं आहे? पहिल्या टप्प्याला 5 वर्ष लागणार, दुसऱ्याला 5 वर्ष लागणार, तोपर्यंत मी जिवंत राहतो की राहत हे मला माहीत नाही. आणि मग तो लोकांच्या उपयोगात कधी येणार आणि मग त्याची कॉस्ट वाढणार. 25 कोटी तर 50 वर्ष गेले की पुन्हा ते यांचे सगळे नखरे चालू होणार. आपण एकाच वेळेला सगळ्या प्रोजेक्टचे पैसे टाकण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना कडवट सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि लवकरात लवकर तो सुद्धा सेंटर बुलढाणेकरांच्या सेवेमध्ये किंवा बुलढाणेकरांच्या सगळ्यांना त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याकरता लवकरच तो त्या ठिकाणी वापरामध्ये येईल.
बुलढाण्याचा एकच आवाज, संजू भाऊ गायकवाड.